नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. गजानन महाराज यांच्या palKhi चे आमदार कैलास पाटील यांनी धाराशिव शहरात केले स्वागत. आमदार पाटील यांच्या हस्ते वारकऱ्यांना अल्पोपहार वाटप.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. उपळा येथून निघालेल्या श्रींच्या palKhi चं धाराशिव शहराच्या प्रवेशद्वारावर आमदार कैलास पाटील यांनी लोकप्रतिनिधी या नात्यानं स्वागत केलं. आमदार कैलास पाटील यांच्यासह शहरवासियांनी palKhi चं दर्शन घेतलं. शहरातील भजनी मंडळी, महिला मंडळ तुलसी वृंदावनासह उपस्थित होते. palKhi मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तसेच स्वागताच्या कमानी उभारून पुष्पवर्षाव करण्यात आला. श्रींचे palKhi सोबत असलेल्या वारकरी मंडळींना चहा पाणी व अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. आमदार कैलास पाटील यांनी पंगती काढून वारकरी मंडळींना सेवा देण्याचा योग साधला. नागरिकांकडून श्री महाराजांना शाल श्रीफळ वाहून स्वागत करण्यात आलं. श्रींचे palKhi सोबत प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांशी आमदार पाटील यांनी संवाद साधला. यावेळी दिंडीतील प्रमुख चोपदार विनेकरी यांचा कापड प्रसादासह सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव, युवा नेते पंकज पाटील, गणेश राजे निंबाळकर, नितीन राठोड, ओम भिसे, संदीप शिंदे, कृष्णा देशमुख, मुन्ना पाटील, सुयोग शिंदे, अक्षय जोगदंड, नाना नन्नवरे, तुषार शिंदे, संभाजी दळवी, कृष्णा देशमुख, ओमकार भुसारे आदी उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.